आमचं ठरलंय असं म्हणणारे मोहिते पाटलांचा अजून कोणताच निर्णय होत नाही. मोहिते पाटलांचा तुतारीचा निर्णय होत नसल्यामुळे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष व शरद पवारांचे विश्वासू असलेले प्रवीण गायकवाड यांनी मोहिते पाटलांनी तुतारीवर लढावे अथवा मी माढा लोकसभा लढण्यास तयार असल्याचे सांगितले. माढ्याच्या उमेदवारीचा नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. माढ्याच्या उमेदवारीबाबत शरद पवार व प्रवीण गायकवाड यांची रविवारी 31 मार्च रोजी दिल्लीत बैठक होऊन सविस्तर चर्चाही झाली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून आमचं ठरलंय असं सांगत मोहिते पाटील माढ्यामधून भाजपकडे उमेदवारीचे तिकीट मागत होते, परंतु भाजपने पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच तिकीट दिले. त्यामुळे नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील हे शरदचंद्र पवार गटाची तुतारी हाती घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मतदारसंघातूनही तुतारी चिन्हावर लढावे यासाठी मोहिते पाटलांवर दबाव वाढत असल्याचे चित्र गेल्या काही दिवसांपासून दिसून येत आहे. परंतु याबाबत मोहिते पाटील यांनी कोणताच निर्णय घेत नसल्यामुळे माढ्याबाबत शरदचंद्र पवार गटाकडून नवी खेळी खेळली जात आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी रविवारी दिल्लीत शरद पवार यांची भेट घेऊन माढ्याच्या उमेदवारीबाबत सविस्तर चर्चा केली. या बैठकीबाबत प्रवीण गायकवाड म्हणाले, माढा मतदारसंघात गेल्या अनेक दिवसांपासून मोहिते पाटील निवडणूक लढवण्यास तयार आहेत. त्यांनी माढ्याच्या बालेकिल्ल्यात तुतारीच्या चिन्हावर लढावे, ते निश्चितपणे निवडून येतील, परंतु त्यांनी तुतारी हाती न घेतल्यास मी स्वतः माढ्यातून लढण्यास तयार असल्याचे शरद पवारांना सांगितले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.